हॅलो एव्हरीवन, मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आणि तुम्हाला मी लास्ट व्लॉगमध्ये बोलली होती की मी भाईंदर भाईंदरवरून मच्छी घेऊन आलेली आहे आणि ती तुम्हाला दाखवणार आहे. तर ती ही मी कोळंबी आणि ओले बोंबील घेऊन आलेली आहे. खूप फ्रेश होते म्हणून अजून मच्छी घ्यावीशी वाटत होती, पण ओझं घेऊन येता येणार नव्हतं, त्यामुळे आम्हाला जेवढं जमेल तेवढी मी घेऊन आली होती.
काल नव्हतं आणलं का आपण ते?
तर इथे मी कोळंबी आणि बोंबील छान साफ करून घेतलेले आहेत आणि त्याला आता मी मॅरिनेट करण्यासाठी हळद, मीठ आणि थोडी अद्रक पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट लावून दहा ते पंधरा मिनिटं मुरत ठेवणार आहे, जेणेकरून ते छान मॅरिनेट होतील. आणि त्यानंतर आपल्याला बोंबील फ्राय करण्यासाठी सुद्धा ते मॅरिनेट करून घ्यायचे आहेत सर्वप्रथम. त्यानंतर मग मी एका मिक्सरमध्ये लसूण, अद्रक, कोथिंबीर, त्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ आणि थोडंसं लिंबू टाकून, तेल टाकून मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आणि ते सर्व मिश्रण मग बोंबीलमध्ये एकजीव करून त्याला दहा ते पंधरा मिनटंसुद्धा त्यालासुद्धा मी मॅरिनेट करून ठेवणार आहे. त्यामुळे मच्छीला चव छान येते. आणि तुमच्याकडे जर कोकम वगैरे असेल तर तेही तुम्ही लावू शकता. माझ्याकडे कोकम नव्हतं त्यामुळे मी लिंबू घेतलेलं. आणि आता मी ते बोंबीला सर्व मॅरिनेट करून ठेवणार आहे आणि ते छान एकजीव करून घ्यायचं आहे. त्या सर्वत्र मसाला पसरला पाहिजे असं सर्व एकत्र करायचं आहे. आणि त्यानंतर आपण त्याला दहा ते पंधरा मिनिटे ठेवून द्यायचं आहे. तर मी ते ठेवून दिलेलं होतं. मग त्यानंतर मी कुकरला भात लावून घेतला. मच्छी म्हटलं भात तर पाहिजेच.
बस बस बस
आणि त्यानंतर यांचं चॉकलेट त्याच्या आतून त्याला चॉकलेटचा बॉक्स दिलेला होता.
बस ना, किती घेणार? हम्म?
तर त्याचं चाललं होतं, मम्मा म्हणजे माझ्यासाठी ठेवलेलं होतं चॉकलेट फ्रीजमध्ये. तर बोलते मम्मा तू घे, कधी खाणार, फ्रीजमध्ये जास्त वेळ ठेवला तर खराब होतं, पण खराब होऊन जाणार, तू लवकर खा.
किती घेतले? तीन रुपये.
म्हणून त्याला म्हटलं बाबा घे आणि दे मला पण दे आणि तू पण खा. आणि मग त्यानंतर भाकरी करून घेतल्या आणि काही चपात्या थोड्या बनवलेल्या, भाकरीसुद्धा दोन्ही पण बनवून घेतलं होतं. आणि मग ते छान भाकरी झाल्यानंतर मग कोलंबीसाठी मसाला फ्राय करायला घेतला. इथे मी कांदा घेतलेला आहे, दोन ते तीन कांदे घेतलेले आहेत, ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्यामध्ये लसूण वगैरे अद्रकसुद्धा वाटून घ्यायचं आणि छान भाजून घेतल्यानंतर त्याचं छान मिश्रण तयार होतं आणि मग त्याची चव खूप छान लागते.
आणि त्यानंतर कोळंबीला फोडणी द्यायची आहे, म्हणजे ती दहा दो पाच मिनटं वाफवून घ्यायची आहे. त्याने छान मुरते आणि त्याने छान चवसुद्धा भाजीला खूप छान येते. त्यानंतर मग मी एक टोपामध्ये थोडासा कांदा तेल टाकून फ्राय करून घेतला आणि त्यानंतर कोलंबी फ्राय करायला टाकली आणि ती पाच मिनटं ठेवली. त्यानंतर माझं वाटणसुद्धा रेडी झालेलं होतं. पाच ते सहा मिनटं ते ठेवलं, फ्राय केली आणि कोलंबी मग एका मी वाटीत काढून घेतली. आणि मग त्याच टोपामध्ये आपल्याला आम्हाला कढईमध्ये भाजी कमी पडते, त्यामुळे आमचा टोप आहे जो सगळ्यांना ती पुरते म्हणजे भाजी, म्हणून आम्ही ह्या टोपात बनवतो. आणि त्यानंतर मग मी फोडणी देण्यासाठी त्याच ते त्याच टोपामध्ये जास्तच तेल टाकलेलं आहे आणि त्यात ओलं खोबऱ्याचं वाटण सर्व मिक्स करून त्याची फोडणी दिलेली आहे. आणि ते छान परतल्यानंतर त्याला तेल सुटेपर्यंत छान परतू द्यायचं. तिथे तिखट, लाल तिखट, हळद, मीठ सर्व मसाले टाकले आणि त्याला छान तेल सुटेपर्यंत तळून घेतलं. तेल सुटेपर्यंत तळायचं आहे. आणि मग ते छान तेल सुटेपर्यंत फ्राय झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. चवीपुरतं मीठ वगैरे टाकायचं आहे आणि त्यानंतर कोकम असेल तर कोकम टाका, नाहीतर मग माझ्याकडे नव्हती त्यामुळे मग मी चिंच टाकलेली थोडीशी. आणि मग उकळी फुटल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कोलंबी टाकायची आहे आणि तिला दहा मिनटं छान उकळी येऊ द्यायची आहे. आणि त्यानंतर त्याच्यावर कोथिंबीर टाकून आपली भाजी तयार होते.
त्यानंतर मग आता भात पण झालेला आहे, भाकरी पण झालेल्या आहेत, भाजीला पण छान फोडणी दिलेली आहे आणि ती पण रेडी झालेली आहे. आता लास्टला बोंबील तळायचे बाकी आहेत. तर त्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ आणि रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये लाल तिखट, हळद आणि थोडंसं मीठ टाकून ते छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपले मॅरिनेट झालेले बोंबील टाकायचे आहेत आणि त्याला छान तांदळाच्या पिठामध्ये त्याला मिसळून घ्यायचे आहेत आणि आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत आणि छान एकजीव करून ते मिश्रण तयार होतं, त्यामुळे त्याने त्याची चव भन्नाट लागते. आणि हे तेल जे गरम करायचं आणि त्यात बोंबील हळूवार बोंबील त्यामध्ये सोडायचे आणि त्याला एका साईडला छान कडक झाल्यानंतरच पलटी करायची, नाहीतर मग ते तुटतात. तरी ते छान बोंबील आपले तयार होत आहेत. आणि तुम्ही बघू शकता दिसायलाच किती कुरकुरीत दिसतात आणि खायला सुद्धा खूप छान झालेले, भन्नाट झालेले, मला तर खूप आवडले. आणि ते मी मच्छी करत करत होते तर ते खूप आणि जास्ती मच्छी होती त्यामुळे बोंबील खूप जास्त होते, मग त्यामुळे मी दोन्ही साईडला फ्राय करून घेतले आहेत की जेणेकरून आपल्याला टाईम वाचेल. आणि मग सगळं जेवण रेडी झाल्यानंतर आम्ही छान पोटभर जेवलो आणि मग नंतर मग आराम केला.
आणि मग नंतर संध्याकाळी आमचे अहो उठले झोपेतून आणि मग त्यांची संध्या दुपारचं जेवण ते संध्याकाळी करतात संडेला, त्यामुळे त्यांना असं ताट भरून आणून दिला आणि त्यांनाही खूप आवडलं आणि ते जी ते पण पोटभर जेवले. आणि त्यानंतर मग बाबू, अंश आणि रियान छान लुडो खेळत होते आणि अंशने तर चला माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि हसत राहा.